इकडे Parbhani लोकसभेसाठी मतदान होतं आणि मात्र इथे aadhaar card झेरॉक्सवरती बनावट मतदान झाल्याचं समोर आलेलं आहे. Parbhani शहरातील महात्मा फुले मतदान केंद्रावरती हा सगळा प्रकार उघडकीस आला. रजिया सत्तार असं या मतदानासाठी मतदान केंद्रावरती आलेल्या असताना त्यांचं मतदान अगोदरच झाल्याचं समोर आलंय.
Parbhani लोकसभेमध्ये मतदान सुरू आहे आणि Parbhani तील महात्मा फुले विद्यालयाच्या या मतदान केंद्रावर या महिला आहेत, या मतदान करण्यासाठी इथं आल्यात. मात्र यांचं मतदान अगोदरच इथं झालेलं आहे aadhaar card दाखवून. आपल्यासोबत इथले केंद्र प्रमुख आहेत. सर, नेमकं काय घडलेलं आहे इथं?
ते आधार कार्डाच्या आधारे झेरॉक्सवरती त्यांनी हे केलं किंवा आणलं त्यांना, त्याच्यामुळे आपण त्यांना ओरिजिनल आपण आता मागायला लागलो. आणि तेव्हा सुद्धा ओरिजिनल शिवाय आम्ही बरेचसे लोक वापस केले, पण आमच्याशी वाद होऊ लागले. आम्ही त्या एजंटला म्हणलं तू तुझं तुझं काय सांगणार, तू या ऑब्जेक्शन असेल तर आम्ही त्यांना बाहेर काढतो. एजंटला विचारल्याशिवाय आम्ही घेण्यात
नाही नाही, मग आता ह्यांचं मतदान दुसऱ्यांनी केलेलं आहे, मग ह्यांचं मतदान दुसऱ्यांनी केलं तर मग आता ह्यांच्या मतदानाचं काय?
हां यांच्या मतदान टेंडर वोट करून घेऊ, यांना बॅलेट पेपर देऊ, मतदान करून घेऊ यांचं. हो,
बरं, मग आता ह्याच्यातलं कोणतं मतदान ग्राह्य धरलं जाणार आहे?
आता जे आता आम्ही झोनलला विचारतो, झोनल काय म्हणते ते आपण ते होईल.
हां, पण असं होऊ नये म्हणून काय करणार आहेत आता?
हो. आता आम्ही इथून पुढे आता ओरिजिनल असल्याशिवाय आम्ही त्याला कोणाला स्वीकारणार नाही. हो, कॅमेरे आतमध्ये, बाहेर कॅमेरे आहेत, आतमध्ये नाही कॅमेरे, आतमध्ये आम्ही ओरिजिनल असल्याशिवाय पर्याय
अच्छा, क्या क्या हुआ था इनके साथ, जो वोट है इनका क्या हुआ था?
मेरा नाम शेख अनीस है, ये मेरे मम्मी है, इनका नाम रजिया बी शेख सत्तार है. अ, इनको जो है तो मैंने वोटिंग के लिए अभी ओरिजिनल वोटर आईडी और aadhaar card भी लेकर आया हूँ, लेकिन वहाँ पर जाने के बाद ऐसा मालूम हुआ कि रजिया बी शेख सत्तार का इलेक्शन हो चुका है. ये हमारे बोलने के हमारा ऐसा बोलना है कि यहाँ पर जो है तो बोगस वोटिंग हो रही है.
नाही, बोगस नाही त्याचं काय.
ओरिजिनल इंसान यहाँ पर है तो फिर ऑलरेडी वहाँ पर aadhaar card दूसरे का नंबर वहाँ पर खता कर जो है तो वोट हो चुका है. तो हमारा बोलना ये है कि भाई हमारा अधिकार जो है हमसे छीनो मत. ओरिजिनल इंसान यहाँ पर है तो हमको वोटर आईडी करने दो, वोट करने दो. तो यहाँ पर जो है तो ये अभी पहला मैटर नहीं है, दूसरे भी बूथों पे बहुत सारा हो चुका है.
पण ह्याच्यात म्हणजे आता कोणतं वोट ग्राह्य धरलं जाणार? आता ह्यांचं ओरिजिनल वोट दुसरंच कोणतरी करून गेलेलं आहे,
पर्याय कसा माहिती आहे, यांना टेंडर वोट घेऊन आपण त्यांना पॅकेट पॅकेटमध्ये टाकून आम्ही तिथं सबमिट करत असतो. हो,
मग ह्याच्यातलं ओरिजिनल वोट कोणतं आणि जे जे झालेलं यांच्या नावाने बनावट वोट त्याचं काय?
आता त्याच्यावर आता झोनलशी आम्ही चर्चा करून पाहू आता काय ते. हो.
रजिया सत्तार या मतदार आहेत आणि यांनी इथं मतदानाला आल्यानंतर यांच्या नावाचं अगोदरच मतदान झालेलं आहे की आधार कार्डचा झेरॉक्स पाहून, आणि मतदान केंद्र अधिकारी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की आता आम्ही टेंडर वोट करून घेऊ, यांचंही वोट करून घेऊ. मात्र प्रश्न हा पडतोय की जेव्हा यांचं मतदान होतं तर दुसरं मात्र दुसरं एक जण व्यक्ती येऊन कसं काय मतदान करून गेला? यामुळे आता यामध्ये वरिष्ठ निवडणूक अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं बनलेलं आहे. कॅमेरा पर्सन धनंजय दारुंटेसह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.